एबी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी सुप्रिया सुळे यांनी गाठलं इंदापूर पोलीस ठाणे. पोलीस ठाण्यातूनच लावला पोलीस अधीक्षकांना फोन. इंदापूर पोलीस निरीक्षकाच्या विरोधात सुरू आहे धरणे आंदोलन. इंदापूरमध्ये आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटना व कार्यकर्त्यांच्या वतीने बावीस सप्टेंबर पासून इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या विरोधात तहसील कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आज या प्रकरणी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट इंदापूर पोलीस ठाणे गाठलं. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहे यासह इतर तक्रारी खासदार सुप्रिया सुळे यांच्यासमोर आंदोलकांनी मांडल्या. कार्यकर्त्यांचं गार्हाणं ऐकून घेतल्यानंतर पोलीस ठाण्यातूनच खासदार सुळे यांनी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांना फोन लावला. कार्यकर्त्यांनी माझ्यापुढे तक्रारी मांडल्या आहेत. मी असं म्हणत नाही की त्यांचं बरोबर असेल, परंतु तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांचं एकदा ऐकून घ्या, त्यांच्याशी बोला, त्यांना भेटीचा वेळ द्या आणि मग तुम्हाला योग्य वाटतोय तो निर्णय करा, अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली. यावर पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी या कार्यकर्त्यांना परवाच्या दिवशी भेटीची भेट दिली आहे. इंदापूर पोलीस ठाणे हद्दीत मोठ्या प्रमाणात मटका, जुगार, वाळू उपसा, गुटखा विक्री असे विविध बेकायदे धंदे सुरू आहेत. तसेच सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना तात्काळ सेवेतून निलंबित करावी अशी मागणी या आंदोलकांची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.